नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 ऑगस्ट 2025 रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले 400 क्विंटल, जास्तीत दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5980 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मलकापूर या ठिकाणी अवकालेले 83 क्विंटल, जास्तीत दर 5950 रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले 3 क्विंटल जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अमळनेर या ठिकाणी अवकालेले 70 क्विंटल, जास्तीत दर 6105 रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा, जास्तीत दर 6225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5900 रुपये क्विंटल जात आहे.